नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. प्रीतम पाटील यांची चौफेर फटकेबाजी. प्रभाग क्रमांक सात मध्ये वरच्या मोहल्ल्यात कॉर्नर सभा घेण्यात आली. या सभेमध्ये नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार प्रीतम पाटील यांनी विरोधकांच्या आरोपांना सडेतोड उत्तर देऊन चौफेर फटकेबाजी केली.
ते म्हणजे स्वच्छ आणि मुबलक पाणी पेण शहराला देण्यासाठी थेट हेटवणे धरणातनं पाईपलाईनची योजना आपण आपल्या पेण शहरासाठी आणणार आहोत आणि लवकरच त्या कामाचा शुभारंभ होणार आहे. ज्या भोगावती नदीमध्ये अनेक लोक बोलतात पाणी गढूळ येतं, त्यांना एवढंच सांगेन, ज्या पन्नास वर्ष ज्या भोगावती नदीतनं पाणी पेण शहर उचलतं त्याच भोगावती नदीतनं आम्ही सुद्धा नगराध्यक्ष झाल्यावर तिथूनच पाणी आम्ही उचलतोय. पण आज वाढणारी लोकसंख्या, भोगावती नदी शेजारी झालेली बांधकामं याचा सगळ्याचा विचार करता फिल्ट्रेशन प्लांट हा अपुरा पडतोय. या लोकांनी पेण अर्बन बँकेत पाण्याचे पैसे घालवले तरी आम्ही बँकेत पैसे गेले म्हणून बोंबलत राहिलो नाही, तर हा पाण्याचा प्रश्न मार्गी कसा लागेल यासाठी प्रयत्न करत राहिलो. आणि आज अंतिम टप्प्यात आपली ही योजना आली आहे की हेटवणे आणि आंबेगाव धरणातनं थेट पाईपलाईन आपल्या पेण शहराला मिळण्यासाठी एकशे साठ कोटीची योजना शासनाच्या दारात अंतिम मंजुरीत आहे. ही एकशे साठ कोटीची योजना कुठल्या भलत्या सलत्याचं काम नाहीये की तो पेण शहरासाठी आणेल. आज आपला सत्तेतला आमदार आहे, सत्तेतला खासदार आहे, म्हणून आपल्याला शासनाकडनं ही निधी मंजूर करून लवकरात लवकर आपल्या शहरासाठी आणता येईल. आणि मला खात्री आहे की जसे आम्हाला या सर्व कामांची शाबासकी भेटते की तुम्ही हे काम चांगलं केलं, ते काम चांगलं केलं, तसं आमचं पण स्वप्न आहे की पेण शहराला शुद्ध आणि मुबलक पाणी देण्याचा आमचा शब्द आम्ही पूर्ण करणार आणि आमच्या जनतेचा आशीर्वाद पुन्हा आम्हीच घेणार याची मला पूर्ण खात्री आहे. मागच्या तीस चाळीस वर्षात काही वेगळे सत्ताधारी होते, पण आज पुन्हा एकदा लोक नव्याने सत्ता आमच्या विकासाच्या बाबतीत विजन ठेवलंच, आम्ही तर विकास करण्यासाठी काम केलंच, शहरातल्या लोकांचं जीवन कसं सुख होईल, कारण का विकास विकास म्हणजे शहराचा विकास नसतो, शहराचा विकास म्हणजे शहरात राहणाऱ्या प्रत्येक माणसाचा विकास असतो. त्या विकासासाठी तर आम्ही कटिबद्ध राहिलोच. सत्तेचा वापर फक्त खुर्चीत बसण्यासाठी नाही केला, तर तो जनतेच्या सेवेसाठी केले करणारी आम्ही माणसं आहोत. आणि मी एवढंच सांगेन की हा विकास करत असताना फक्त विकासच नाही, तर जेव्हा कोरोनासारखं संकट आपल्या पेण शहरावर आलं, कोरोनासारखं संकट आपल्या पेण शहरावर आलं, कधी वादळ आला, कधी वारा आला, कधी पूर आला, जेव्हा जेव्हा कोणतं पण संकट आलं तेव्हा आम्ही सर्व मंडळी जनतेच्या मध्ये राहून जनतेची सेवा करत होतो. आम्ही काय पेण सोडून पेणच्या बाहेर गेलो नव्हतो. मग आज तुम्हाला विचार करायचा आहे, जेव्हा संकटात जो आपल्या सोबत उभा होता त्याच्या पाठीशी राहायचं की संकटाच्या काळात पेणला विसरून जे मुंबईला राहत होते त्यांच्या पाठीशी राहायचं का? हा विचार पेणमध्ये राहणाऱ्या प्रत्येक माणसाने करायला पाहिजे. आज सत्ता मागणाऱ्यांना एवढंच सांगेन की तीस चाळीस वर्ष सत्ता तुमच्या हातात होती, तेव्हा तुम्ही शहरात काम करत असताना हे शहर म्हणजे कुटुंब नाही समजलं, तुम्ही शहर म्हणजे स्वतःची प्रॉपर्टी समजली. किती कामं केली पंचवीस तीस वर्षात? दोन मिनिटं साहेब आले, दोन मिनिटं. करणाऱ्यांकडे मागच्या पंचवीस तीस वर्षात, मला वाटतं हे चौदा वर्ष सोडले तर पंचवीस तीस वर्ष त्या एका घराण्याकडेच पेण नगरपालिकेची सत्ता होती. आम्ही पेण शहरात काम करत करत असताना साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे शहर म्हणजे माझं कुटुंब या भावनेने काम केलं आणि त्या भावनेने लोकांची नाळ जोडण्याचं आम्ही काम केलं. आणि या लोकांनी ज्या वेळेस ज्या वेळेस हे सत्तेवर होते तेव्हा पेणला यांनी कुटुंब नाही समजलं तर पेणला स्वतःची प्रॉपर्टी समजली आणि तीस वर्षात कुठली विकास कामं केली? मी केलेल्या विकास कामांची लिस्ट तुम्हाला दाखवते वाचून तर ती पूर्ण होणार नाही, इतकी कामं आम्ही नऊ वर्षात केली आणि पंचवीस तीस वर्षात त्यांनी कुठली कामं केली? मी सांगू, एक नाट्यगृह बांधला तो पण अर्धवट, दुसरी ती कमान बांधली, पेण नगरपालिका पेण शहराच्या एंट्रीची कमान बांधली, पण त्या एंट्रीला नाव कोणाचं? धारकरांचं नाव, म्हणजे स्वतःच्या कुटुंबाचं नाव पेण शहराच्या एंट्रीला दिलं. त्याच्यानंतर नगरपालिकेची इमारत बांधली, त्या नगरपालिकेच्या इमारतीचे पैसे, त्या इमारतीचे पैसे पण आम्ही जेव्हा नगरपालिकेच्या सत्तेवर आलो ना तेव्हा त्या बिल्डरला कोर्टाने नगरपालिकेला दंड दिला आणि त्या बिल्डरचे तीन ते चार कोटी आम्ही आमच्या काळात भरले. म्हणजे कुठला विकास यांनी पंचवीस ते तीस वर्षात केला याचा विचार जनतेने करायला पाहिजे, हे मी निश्चितच सांगू शकते. प्रत्येक एक दोन कुठे छोटे गार्डन बांधले, कुठे कमान बांधली, नाव फक्त धारकरांचं. अरे आमच्या काळात आम्ही अनेक विकास कामं केली, कुठे आम्ही स्विमिंग पूल बांधला, कुठे नवीन उद्यानं केली, कुठे थीम पार्क बांधला, कुठे अनेक अनेक रस्त्यांची कामं केली, नवीन जोड रस्ते केले. धैर्यशील दादांचं स्वतःचं नाव नाही दिलं, आम्ही त्या विकास कामाला नाव कोणाचं दिलं तर ज्या माणसाचं योगदान या शहरासाठी आहे, ज्या माणसाचं कर्तृत्व या शहरासाठी आहे त्या माणसाचं नाव दिलं. म्हणून मामा भास्कर जलतरण जलतरण तलाव नाव दिलं, ते आमच्या कोळी समाजाच्या बांधवाचं नाव दिलं. तिकडे एटी पाटील चौक नाव असेल, अशी सर्वच्या सर्व नावं शहरातील माणसांचं जिथे योगदान होतं त्या योगदान असलेल्या माणसांचं नाव आम्ही आमच्या शहराला दिलं. कुठे पण कुठल्याच विकास कामाला आमच्या कुटुंबाचं किंवा साहेबांचं नाव देण्याचं काम आम्ही केलं नाही, कारण का आमचं शहर म्हणजे आम्ही कुटुंब समजलो. आज अनेक वेळा ही मक्तेदारी आहे, ही मक्तेदारी मोडण्याचं काम आम्ही करतोच आहे, पण आज बऱ्याच क्लिपा आम्ही बघतोय की जिथे सांगितलं जातं आचारसंहितेचा भंग होतोय, आचारसंहितेचा अमकं होतंय, तमकं होतंय. म्हणजे एवढा नियम पाळणारा माणूस जर असेल तर मग बँक कशी बुडाली, हा प्रश्न आहे ना. जर खरंच तुम्हाला सगळे कायदे कळत होते, सगळे नियम पुढं कळत होते, मग रायगड जिल्ह्यातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचारी माणूस निवडणुकीच्या काळात बिनबुडाचे कुठलाही पुरावा नसल्याने नसलेले आरोप आमच्यावर करतो, पण सगळ्यात मोठा तर भ्रष्टाचारी माणूस ज्यांनी बँक बुडवून हजारो कुटुंबांना उद्ध्वस्त करण्याचं पाप केलंय. अरे काही किती लोक आहेत ज्यांनी बोलताना सांगितलं की ताई बँकेत आम्ही आमच्या सगळे नोकरीचे पैसे ठेवले, पेन्शनचे पैसे ठेवले, बँक बुडाली, माझ्या पोरीचं लग्न होत असताना लग्नाला खर्चाला पण पैसे नव्हते, लग्न आम्हाला रजिस्टर करायला लागलं का आता आमचे पैसे बँक बुडाले आणि पैसे गेले. कोण सांगतं ताई माझ्या मुलाचे शिक्षण थांबले का आता पैसे बँकेत ठेवलेले, बँक बुडाली, पोराला पुढच्या शिक्षणासाठी पैसे हातात राहिले नाही माझ्या, म्हणून मुलाचं शिक्षण थांबलं. तर कोण सांगतं दवाखान्याचा खर्च करण्यासाठी पण कष्टाचा पैसा जो व्याज येईल म्हणून बँकेत कुठल्या तरी आशेने ठेवलेला तो बँक बुडाली म्हणून आम्हाला आमच्या दवाखान्याचा खर्च पण करता आला नाही. हे पाप ज्यांनी केले त्यांना या निवडणुकीला उत्तर तुम्हाला द्यायलाच लागेल. कोण बोलेल माझे पैसे नाही, कोणाचे तरी पैसे गेलेले, असा जर आपण विचार केला केला तर उद्याच्या काळात आपल्या कष्टाच्या पैशांवर डल्ला मारणारी लोक आणि डल्ला मारणारे चोर निर्माण होतील. म्हणून या चोरांना इथेच थांबवणं ही काळाची गरज आहे आणि ते आता पेणकरांना करून दाखवायचंय. अरे आम्ही इतकी कामं करतोय, ते भाजप महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून करतोय, शासनाकडनं निधी येतो त्याच्या माध्यमातून करतोय. हे अपक्ष लढणारे लोक कुठून निधी शहरासाठी आणतील आणि कसला विकास शहराचा करतील याचा विचार तुम्हाला सर्वांना करायचा आहे. शहराचा विकास हा फक्त भाषण करून किंवा बोलून होणार नाहीये, त्याच्यासाठी धमक लागेल की शासनाच्या दारातनं शहराच्या विकासासाठी लागेल तेवढे पैसे आणून माझ्या शहरातल्या माणसांचा सर्वांगीण विकास आणि शहराच्या लोकांचं जीवनमान उंच करणं हे प्रत्येक लोकप्रतिनिधीचं काम असेल आणि ते काम आम्ही सर्व मंडळी करणार. इथे सगळी मंडळी आहेत. काका, काय मोहल्ल्यामध्ये चर्चा आहे की उमेदवार आणलाय, उमेदवार बाहेरचा आहे. उमेदवार बाहेरचा म्हणजे युपीचा आहे, बिहारचा आहे का अजून कुठून फॉरेनवरनं आणलाय, कुठला आणलाय? म्हणजे काहीतरी बोलायचं म्हणून बोलायचं. अरे ओबीसीचे दाखले जेव्हा आरक्षण पडलं, ओबीसीचे दाखले असणारे अनेक उमेदवार आमच्या डोळ्यासमोर होते, पण आम्ही त्या उमेदवारांना बाजूला ठेवून आफरीन अकवारेला सीट दिली, कारण का मुस्लिम समाजाला आम्हाला उमेदवारी द्यायची होती, त्यासाठी आम्ही ते काम केलंय. मुस्लिम समाज माझा मोहल्ला, या मोहल्ल्यावर आम्ही कुटुंबासारखं प्रेम केलं, याचे साक्षीदार तुम्ही सगळे मंडळी असतील. तुमच्या सुखदुःखात असेल, तुमच्या लग्न कार्यात असेल, ईदीला असेल, प्रत्येक सणाला असेल, शैनाज भाभी साक्षीदार आहे. प्रत्येक वेळी कुटुंबासारखं प्रेम तुम्ही दिलंय हे पहिले मी मान्य करीन, पण तुम्ही दिलेल्या प्रेमाला आम्ही सुद्धा तेवढाच प्रतिसाद देऊन कायम आम्ही सुद्धा तुमच्या सोबत राहिलोय, हे सुद्धा मी तुम्हाला सांगेन. या सगळ्या गोष्टीमध्ये हा समाज म्हणजे आमचं कुटुंब आहे, हा समाज म्हणजे आमचे यांचे जीवाभावाचे संबंध आहेत. इतकंच नाही शौकत काका, ज्या बदरुद्दीनला पीर बाबाला तुम्ही डोकं टेकता ना, त्याच आस्थेने आमचं कुटुंब पण तिथे डोकं टेकतं आणि ती दुवा किती मोठी असते, तो आशीर्वाद किती मोठा असतो हे आम्ही सुद्धा प्रत्यक्षात अनुभवतो. म्हणून हा जाती धर्म माणूस वेगळा आहे, पण कुटुंब म्हणून जेव्हा एक होतो ना आपण, तेव्हा कुठली जात धर्म पक्ष सगळे बाजूला राहतात. विश्वास आमचा आहे की मोहल्ला आमचा आहे, आमचा मोहल्ला आमच्या पाठीशी ठाम राहणार आणि मोहल्ल्यानी पण सगळ्यात तो विश्वास जिंकण्याची आज वेळ आली आहे. इथे माझ्या कोळीवाड्यातल्या सगळ्या महिला आहेत, कोळीवाडा पण माझ्या घरची बाजू आहे, माझ्या सगळ्या शेजारच्या तुम्ही सगळे आहात, तुम्हाला पण सगळ्यांना माहिती आहे कोळीवाडा असेल हा इतर भाग असेल, तुम्हाला काय प्रीतमताई नवीन नाहीये, तुमच्या पण प्रत्येक कार्याला आम्ही धावून येतो. देवताबाई असेल, आम्ही सर्व मंडळी असेल, पण आज तुमच्याकडे काय सांगितलं जातंय, नवीन मच्छी मार्केट बांधू. हे मच्छी मार्केट बांधतील, कुठून पैसे आणतील? यांना नाही कुठल्या पक्षाची साथ, यांना नाही कुठल्या पक्षाचा पाठिंबा. तुमचं मच्छी मार्केट बांध धैर्यशील दादा पाटील यांच्या नेतृत्वानेच या पेण शहरात चांगला मच्छी मार्केट होणार हा शब्द मी देते. आणि होणार म्हणजे असा नाही होणार, रायगड जिल्ह्यात पेणची आपली मच्छी म्हणजे सगळ्यात ताजी आणि सगळ्यांना आवडते, त्याच्यामुळे आपल्या होणारा मच्छी मार्केट हा रायगड जिल्ह्यात कुठेच असा मच्छी मार्केट नसेल देवताबाई, तसा मच्छी मार्केट पेण शहराला बांधून देण्याचा शब्द मी तुम्हाला देते.
अनेक खोटे आरोप करतील की हे सत्तेवर आले तर घरपट्टी वाढवतील, अमका करतील, तमका करतील. आम्ही सत्तेवर आलो ना तर माझ्या या पेण शहरातला प्रत्येक माणसाचं आयुष्य सुखाने कसं होईल यासाठीचेच प्रयत्न असतील. आणि म्हणूनच सांगते की नऊ वर्षाच्या काळात कुठलं चुकीचं काम केलं नाही आणि कर आणि करून दिलं नाही, त्याच्यामुळे बिनबुडाचे आरोप करणाऱ्यांकडे एक पण पुरावा आमच्याबद्दलचा नसणार, पण यांच्याबद्दल आरोप करताना त्यांचे सगळे पुरावे आमच्याकडे आहेत. हे मी या निमित्ताने तुम्हाला सगळ्यांना सांग.
यावेळी व्यासपीठावर प्रभाग क्रमांक सातचे उमेदवार आफरीन अखवारे, सुभाष अवासकर, माजी नगरसेवक शहनाज मुजावर, देवता साकोसकर यांच्या समवेत प्रमुख वक्ते खासदार धैर्यशील पाटील, आमदार रविशेठ पाटील हे उपस्थित होते. यावेळी खासदार धैर्यशील पाटील आणि आमदार रविशेठ पाटील यांनी देखील आपले मनोगत व्यक्त करत तीनही उमेदवारांना जास्तीत जास्त मताधिक्य प्रभाग क्रमांक सात मधून देण्याची विनंती केली. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड सात संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.